नमस्कार, मी पुरुषोत्तम सागवेकर, विशेष परशुराम भूमी या चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, लॉकडाऊनमुळे अजूनही कुठे बाहेर जाता येत नाही, कारण इकडे पाहण्यासारख्या खूप काही गोष्टी आहेत आमच्या इकडे, पण सध्या तरी अजूनही शक्य होत नाही आहे. तर आज पुन्हा एक रेसिपी व्हिडिओ घेऊन येतो आहे. तर आज मम्मी बनवते कुर्मापुरी, म्हणजे आमच्याकडून डबे जातात, म्हणजे जेवणाचे डबे जातात. तर आज कुर्माची भाजी असणार आहे. तर मम्मी बनवते आणि पुरी काय अवनीशसाठी पुरी बनते. तर आज आपण मम्मीच्या हातची आपण आता परत किचनला जाऊन बघायची कुर्मापुरी मम्मी कशी बनवते. तर चला जाऊया आपण किचनमध्ये आणि पाहूया मम्मीच्या हातची कुर्मापुरी. मित्रांनो, मम्मी तयार आहे भाजी बनवण्यासाठी. मम्मी
हाय
आणि इकडे अवनीश पण तयार आहे मदत करायला.
हाय कर, हाय कर.
हाय.
हां, तर आता पहिलं मम्मी काय सुरुवात करायची?
या मसाला तयार करून घेऊया
अच्छा, मसाला लागेल तो तयार करायचा आहे.
कुर्म्याचा. हा,
कुर्म्यासाठी लागणारा जो मसाला आहे तो तयार करायचा आहे. थांब, त्यासाठी काय काय घेतलंस ते सांग.
कांदा आहे, खोबरा आहे, बडीशेप, धणे, लसूण, कोथिंबीर, गरम मसाला.
हां हां हां, आणि गरम मसाला. म्हणजे हे आधी भाजून घ्यायचं का?
भाजून मसाला करायचा.
खोबरं खोबरं.
कढईमध्ये तेल टाकले थोडंसं, त्याच्यामध्ये कांदा टाकून घेतलाय,
थोडंसं तेल टाकायचं. लई करपवायचं नाही आपण चिकनला करतो तसं नाही करायचं.
थोडंसंच भाजून घ्यायचं आहे.
थोडं मीठ टाकते म्हणजे लवकर हे नरम पडेल.
थोडं मीठ टाकून घेतलंय लवकर हे व्हायला, भाजून घ्यायला. बॅकग्राऊंडला अवनीश म्युझिक देतोय. अवनीश का बडबड करतोय? काय रे,
मला अगदी बडी बस हवी.
काय हवंय काय?
बडी बस, बडी बस.
तर मित्रांनो, हे अवनीशचे बडी बस आहे, म्हणजे बडीशेप. हे बघा, खातोय आता तो.
बडीपस
खाल्ली अवनीश? कसं आहे, कशी आहे बडीशेप?
सारखं नाही सांग, सांग दाखव.
ही टोमॅटो सारखे
टोमॅटो सारखे. टोमॅटो समोर दिसला म्हणून टोमॅटो सारखे.
नाही.
तर कांदा हे होतं, भाजून घेतोय. हे जास्त नाही भाजायचं ना,
थोडंसं
एवढी बडी बस
नको.
सारखी नाही बडीशेप खायची जास्त, कफ होतो. मग
जाडा होता मी.
अवनीश जाडा होतो. कांद्याचा रंग बदलत चाललाय.
हा, इकडे बघ. मला मी बडबड का करते? मला हे हवंय खोबरं.
नाही, थांब जरा.
नाहीतर ते खोबरं, नाहीतर तुला कच्ची लसूण भरू.
काय करणार?
कच्ची लसूण मारवणार आहे मला.
कच्ची लसूण नाही, हे भरवला मसाला.
नाही, तिखट लागेल तो.
असं नाही करायचं अवनीश.
तिखट लागेल.
पडशील पडशील पडशील. आता याच्यामध्ये काय ऍड करायचंय?
नाही, हे काढून घेते आणि खोबरं टाकते.
अच्छा, म्हणजे सेपरेट सेपरेट हे करून घ्यायचंय, भाजून घ्यायचंय. आता कांदा झालाय भाजून,
काही पत्ता, भाजी, कांदा.
तो काढून घेतलाय. आता काय टाकलं? खोबरं ना?
खोबरं.
ओलं खोबरं आहे. किती घेतले ते?
अर्धा वाटी घेतले. ते आपण बनवतो त्याप्रमाणे घ्यायचं.
हां, खोबरं पण जास्त नाही ना भाजायचं, मीडियम मध्ये असं भाजून घ्यायचं आहे.
नाही, चिकनचं कसं आपण लाल करून घेतो ना, तसं नाही कुर्म्याचं करायचं.
हां हां हां.
बडीपासनी कांदा तुझ्यासाठी आवडीचा.
तर हे खोबरं भाजून झालंय, आता हेही काढून घ्यायचं आपण.
गरम आहे बाळा, मागे हो.
अवनीश असं नाही करायचं.
चला
आता काय करायचं? लसूण, धणे आणि काय टाकलं?
बडीशेप.
बडीशेप हे भाजून घ्यायचं.
तेल पण टाकायचे तेल.
हां, अवनीश सांगतोय तेल पण टाकायचं, तेल. हो ना?
आणि मसाला पण टाकायचा आणि कोणते पण टाकायची.
हा, टाकूया.
काय टाकायचं?
कोथिंबीर आणि लसूण आणि खोबरं.
कोथिंबीर पण टाकायची. हां बस.
मामा, आता माझ्याकडे फोटो काढ.
हे भाजून झालंय, आता हे काढून घ्यायचं. आता हे सगळं मिक्सरला लावून घ्यायचं ना, याचा मसाला करून घ्यायचा आता.
हम्म.
मामा, खोबरं एक चव
खोबरं संपलं आता, हे बघ ह्याच्यामध्ये.
सगळं मिक्स झालं सगळं.
दे ना.
थंड होऊ दे, थंड होऊ दे.
गरम आहे मग भाजतं ना.
माझं आवडीचं खूप आहे.
अवनीश बोल, गरम आहे की गंबड आहे?
गरम आहे.
आता गरम बोलतोस तर अवनीश आहे गरमला गंबल बोलायचा.
गंबड.
गंबल आहे, गंबल हो ना?
गंबल ना, गरम.
मग काय आहे?
गरम असू दे बस.
गरम.
गरम आहे की गंबल?
गरम ना.
मग तू बघ, दूध गरम असलं की कसं बोलतोस?
आता आपण
गंबल आहे.
गंबल आहे.
आणि मग कसा डान्स करतोस?
लय भारी ना.
काय रे बोल, इकडे बघ, इकडे बोल. असा नाच करतो, कर डान्स बघूया.
आता बंद
नाही,
मग
झालं.
डान्स झाला आता.
डान्स झाला अवनीशचा. तर मित्रांनो इकडे जे आपण म्हणजे सगळं भाजून घेतलंय मसाल्यासाठी लागणारं, कांदा, खोबरं आणि कोथिंबीर, धणे आणि लसूण असं सगळं भाजून घेतलं, ते सगळं मिक्स केलंय. आता ते मसाला करून घ्यायचा याचा.
गरम मसाला सगळा.
गरम मसाला वगैरे सगळं मिक्स केलं, ते भाजून घ्यायचं आहे, मिक्सरला लावून घ्यायचं आहे. आता भाजीसाठी लागणारं फ्लॉवर, बटाटा आणि मटर जे आहेत ते आधी उकडून घ्यायचे आहेत ना, शिजवून घ्यायचे आहेत चांगले.
हा, उकडून शिजवून घ्यायचे थोडे.
त्यासाठी आता ते आधी शिजवून घ्यायचे आहेत.
इकडे आवणीच आहे.
शिजवून म्हणजे जरा वाफ काढून घ्यायची.
हां, थोडी वाफ काढून घ्यायची.
ऐ, इकडे आवणीच आहे.
होय आहे, अवनीश आहे, दाखव सारखं काय
दाखव.
मच्छर.
दाखव, अवनीश आहे.
दाखव. मुंबईमध्ये दाखव.
तर हे आता शिजवून घ्यायचं, तोपर्यंत इकडे मसाला मिक्सरला लावून घ्यायचा आहे.
इकडे आवणीच आहे.
इकडे सारखं सारखं अवनीश आहे. बोल ना मग, काय बोलतो, काय सांगतो सगळ्यांना बोल अवनीश.
मला कढीपत्ता पाहिजे.
ए, ते घ्यायचं नाही, ठेव.
कढीपत्ता पाहिजे. तर इकडे बघा मसाला तयार आहे. याच्यामध्ये एक सांगायचं राहून गेलं ते म्हणजे थोडा आल्याचा तुकडा पण याच्यामध्ये ॲड करायचा. ते आल्याचा तुकडा टाकून मसाला तयार आहे. आणि इकडे जी भाजी म्हणजे बटाटा, फ्लॉवर आणि मटार जे उकळायला ठेवलं होतं ते उकळून तयार झाले. आता हे उतरवून घ्यायचं आहे. तर आता फोडणीसाठी काय काय साहित्य लागतं ते आपण बघूया. काय काय घेतलंय?
कांदा घेतलाय, चक्कर फूल घेतले,
हां हां,
लवंग घेतले, लवंगा 5-6 आहेत, दालचिनी आहे, तेजपत्ता, कोथिंबीर आहे,
लवंग, हां हां, तेजपत्ता आणि कोथिंबीर. अच्छा, इकडे टोप हे होतं, गरम होत आहे. आता याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये तेल आणि थोडं डालडा पण टाकलंय, म्हणजे तेल आणि डालडा टाकून मग त्याची फोडणी द्यायची. तर डालडा आता टाकलाय, ते गरम होऊ देत ना जरा.
तेल, डालडा,
इकडे तेल आणि डालडा गरम झालाय चांगला. आता फोडणी काय पहिलं काय टाकणार आहे?
कांदा,
कांदा टाकून घेणार.
किती वेळ भाजून घ्यायचा कांदा?
कांदा जरा लाल होऊ दे.
लाल होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे.
तेजपत्ता वगैरे टाकूया.
तेजपत्ता आणि चक्रफूल, काळी मिरी, लवंग असं सगळं ते भाजून घ्यायचं आहे.
मुंबई.
कांद्याचा रंग बदलत चाललाय. कांद्याचा रंग पूर्णपणे बदलला. आता याच्यामध्ये मिरची पावडर टाकली, हळद घेतली,
मिरची पावडर, गरम मसाला,
गरम मसाला टाकला,
धना पावडर,
धने पावडर आहे,
कुर्मा मसाला.
कुर्मा मसाला जो आहे तो आहे. आता जी ही भाजी हे उकडून घेतली होती ती आता त्याच्यामध्ये ऍड करायची. मस्त आत्ताच मस्त सुगंध सुटला.
आलं लसूण पेस्ट नाही मी केली, त्याच्यात वाटलं ना.
ह्याच्या हां मसाल्यामध्ये आलं लसूण वगैरे वाटलं, त्यामुळे आलं लसूण पेस्ट नाही हे केले. आता आलं लसणाची पेस्ट पण टाकू शकतो ना?
हो.
Let's go. Yo. I'm like an addict, do I gotta have it. I ain't even playing, got a really bad habit. If it moves, gotta grab it, fuse like a magnet. Lose, won't have it till I'm doomed in a casket. I ain't playing, got a weird mind. If you work 8 hours, I'ma work 9. If the shit tastes sour, you should taste mine. I'ma stay in power for a long time.
करून घेतलाय. आता याच्यामध्ये आम्ही काय करणार, वाटण लावायचंय.
वाटण लावूया मसाला.
जो मसाला मगाशी बनवलेला होता तो मसाला याच्यामध्ये ऍड करायचा.
Yeah. Please tell me that I can't, that I won't, that I fail, that I'll never make it out, yeah. Please tell me all the bad, never good, fill my head full of every single doubt, yeah. Please say any negative thoughts, I pop off when I hear people say I cannot. I get off to the thought of proving everyone wrong. I won't stop to the top, so you better back off and get lost. I'ma stay loud, stay proud, never running out, never heading south. I'll be spreading out, call it word of mouth, can't bring me down, I'll be getting loud. You can have it douse, not what I'm about, have your cloud, it be raining now, I keep making sound, go another round, I'm legend bound, can't stop me now. You don't wanna.
आता याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार.
कोथिंबीर टोमॅटो ना उतरताना टाकायचं, कारण टोमॅटो शिजून जातं शाप ना कच्चा.
हां हां हां. इकडे टोमॅटो कापून घेतलाय. हा शेवटला म्हणजे जेव्हा पूर्ण भाजी शिजेल त्याच्यानंतर हा टोमॅटो त्याच्यामध्ये ऍड करायचा आणि कोथिंबीर टाकायची. आता हे शिजून किती वेळ शिजवायचं आहे?
15 मिनिटं
15 मिनिटं तरी हे शिजायला जाईल. आता याच्यावरती झाकण ठेवायचंय आणि शिजू द्यायचं ते. तर इकडे भाजी तयार झालेली आहे. झाली ना
झाले हो. आता टोमॅटो
भाजी मस्तपैकी रेडी आहे. आता याच्यामध्ये जे टोमॅटो कापलेले ते टाकायचे. मग हे जास्त नाही ना शिजवायचे टोमॅटो?
नाही लगेच उतरायचे
हां. आणि कोथिंबीर,
टाकते ना,
टोमॅटो आणि कोथिंबीर अगदी शेवटला म्हणजे भाजी पूर्णपणे शिजून तयार झाल्यानंतर टाकायचं टोमॅटो आणि कोथिंबीर.
कारण टोमॅटो जातात शिजून, कच्चे खायला मस्त वाटत.
हा, पूर्ण शिजून जातात, थोडे कच्चे राहिलेले मस्त वाटतात खायला. तर कुर्मा आहे तर अवनीशला पुऱ्या पाहिजे, तर आता आपण मम्मी पुऱ्या बनवेल त्या आपण बघूया. तर इकडे पुऱ्यांसाठी पीठ घेतलंय. काय काय म्हणजे कसलं पीठ? गव्हाचं पीठ आणि हा बेसन, बेसन मीठ, गव्हाचं पीठ आणि याच्यामध्ये आता तेल टाकलंय.
गव्हाचं पीठ आहे, 1 चमचा बेसन घेतलं आहे, मीठ टाकलं आहे, आता तेल टाकायचं, 3-4 चमचे तेल टाकलं आहे,
4 चमचे तेल घेतले.
मिक्स करून घ्यायचे.
तर ह्या पुऱ्या खाणार कोण आहे अवनीश?
हां,
मी
आणि मला
तुला तर मी खाणार,
तू एकटा खाणार आहेस?
तुला म्हणते तू माझा लाडका मामा आहे ना, स्पायडरमॅन बघ ते बघ किती.
मला पण देणार आहे अवनीश? हा.
हा असं त्यांनी अशी उडी मारला तो बघ.
हे पुऱ्यांचं पीठ तयार झालंय, म्हणजे मळून किती वेळ ठेवायचा?
15 मिनटं ठेवायचं आहे.
मळून एक 15 मिनिटं मळून ठेवायचं आणि नंतर पुऱ्या करायला घ्यायच्या.
तर एक 15 मिनटं ठेवलं होतं पीठ मळून. आता इकडे गॅसवरती का आता म्हणजे कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे. आता इकडे मम्मी पुऱ्या लाटून घेते.
I feel nauseous, believe me. Never had a lot of shit come easy. Had to work hard, struggle just to be me. Had to rise up just so they could see me. Did what I had to do just to feed me, and what was left over I put towards my dreaming. But the only thing in life that has meaning are the things you gotta work for, believe me. Take into your hands a plan, your own hands can land your own brand. And damn, I feel like no one takes accountability. They want the credibility, convincingly unwilling to put in the hours it takes to get some power. Don't be f***ing sour, take a cold shower, scream until you're louder, work until you're prouder, and f*** all the doubters, they're just your downers. I swear to God they all let me down. I always fought just to wear the crown. I'm f***ed off at these f***ing clowns who were all taught they deserve an ounce. It's only worth it if you work for it. It's only worth it if you work for it. I won't stop till they hear me now. I won't stop till I wear the crown. Yo, let's go. I'm just telling you to fight for your dreams, but it's not what it seems. Man, it's hard to be seen when everybody wants to be king. Yeah, they all wanna ring, yeah, we all wanna be free. So show me what you got, what you bring, how you fight in the ring.
आता अवनीशच सांगेल परत एकदा कशी झाली टेस्ट. अवनीश खाणार ना? काय रे,
खाना मस्त झालं.
नक्की मस्त झाले?
हा.
थांब आता मी सांगतो हा कशी झाली. मस्त एकदम. भाजीची टेस्ट खूपच मस्त झाली आहे एकदम, म्हणजे अवनीश खाईल असं, म्हणजे जास्त तिखट नाही झाले आहे, पण एकदम खूपच मस्त आहे टेस्ट, छान एकदम. तर आजचा तुम्हाला कुर्मापुरीचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेलच तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन आहे तिथे क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला पुढचे नोटिफिकेशन लगेच मिळतील. तर बाय कर,
बाय.
भेटूया. बोल, दुपारी नाही, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
भेटूया तू बाई.
बोल,
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
व्हिडिओमध्ये.